आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व पत्रकार बांधव, आज एक पत्रकार दिनानिमित्त एक पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्याचे सर्व आयोजक, पत्रकारांचा सन्मान फार कमी ठिकाणी पाहायला मिळतो. आता जवळपास तिसऱ्या का चौथ्या सन्मान सोहळ्याला मी उपस्थित आहे मागच्या आठवड्यापासून. आम्ही सुद्धा दोन्ही अधिकारी, आमचे डेप्युटी साहेब जरा आजारी असल्यामुळे आम्ही आता सोहळा आयोजित केला नाही. साहेब जेव्हा हजर होतील तेव्हा आमचा पोलीस प्रशासनाचा स्वतंत्र सोहळा आयोजित होणार आहे. एकत्रित आम्ही
आम्हाला वाटलं विसरले काय म्हणून. आम्हाला वाटलं विसरले काय म्हणून.
नाही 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 काय झालंय की साहेबांच्या अनुपस्थितीत घ्यायचं तर ती योग्य वाटत नाही, म्हणून साहेब आल्यानंतर आपण सोहळा आयोजित करू चांगला.
काय हरकत.
तालुका आणि शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्ही दोन्ही अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या ठिकाण जे तालुक्याची भौगोलिक, राजकीय, आर्थिक, सामाजिक ही परिस्थिती बघितली तर आपल्यासमोर दैनंदिन वेगवेगळ्या घडामोडी घडत असतात, वेगवेगळे प्रश्न, चॅलेंजेस समोर येत आहेत. वाहतुकीचा गंभीर प्रश्न आहे, रोडची कामं चालू आहेत. त्या त्या ठिकाणची बातमी मिळाल्यानंतर आपण जेवढा लवकर रिस्पॉन्स देता येईल तेवढा देतोय. पत्रकार बांधवांना या निमित्तानं माझं सांगणं आहे की मागच्याही दोन कार्यक्रमात मी तीच भूमिका व्यक्त केलेली आहे. सर्वप्रथम आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे, त्यानंतर आपण सामाजिक, समाजाची इतर ज्या काही आपल्यासमोर दिसणाऱ्या गोष्टी आहेत त्या बघितल्या पाहिजे. कारण आज समाजातल्या प्रत्येक घटकाची संघटना आहे. तुमच्या संघटनेत आता सरांनी सांगितलं की जवळपास 5 लाख रुपयाचा विमा आहे. परंतु एक लक्षात घ्या, संघटनेचा विमा जरी असला तरी आज प्रत्येक व्यक्तीचा स्वतःचा विमा आहे का, त्याचा मेडिक्लेम आहे का? वेगवेगळ्या आजारांशी प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी कुठेतरी झुंज देतोय आणि त्यासाठी संस्थेमार्फत, राज्य संस्था आहे तुमची, देश पातळीवर संस्था आहे, त्यांच्यामार्फत काही कुठल्या जे हॉस्पिटल आहेत त्यांना टायअप झाला आहे का? वेगवेगळे प्रश्न आहेत की पत्रकार हा एकटाच आहे आणि तो एकटा त्या ठिकाणी जात असतो. आमच्यासोबत किमान आमचा स्टाफ तरी आहे, ज्या ज्या ठिकाणी जायचं आमच्या स्टाफचे 4 लोक आहेत. परंतु एखाद्या पत्रकाराला तात्काळ घराच्या बाहेरच काहीतरी सडनली घटना घडलेली आहे, 100-200 फुटावर घटना घडलेली आहे, तर तो कुठलीही आडपडदा न ठेवता एकटाच स्वतः त्या ठिकाणी जात असतो, स्वतःचा जीव धोक्यात घालत असतो. आज बिबट्याच्या हल्ल्याच्या प्रश्नासंदर्भात बी आपण बघितलं की बिबट्याचं कव्हरिंग करताना नाशिक, कोल्हापूरचे व्हिडिओ व्हायरल झाले. गंभीर परिस्थिती आहे. मग आपण आपल्या स्वतःची काळजी घेणं फार गरजेचं आहे आणि ज्या ज्या गोष्टी आज समाजाला गरजेच्या आहेत त्या प्रथम आपण स्वतः अंमलात आणल्या पाहिजेत. आमचा पोलीस प्रशासनाचा कान नाक डोळा जर आमचे काही अंमलदार असतात, काही लोक आमचे गुप्त बातमीदार असतात, तसंच पत्रकार हा सुद्धा आमचा काय आरसा आहे.
आत्ता काही तुमच्या वक्त्यांनी भूमिका मांडली की आम्हाला अशी अपेक्षा आहे, तशी अपेक्षा आहे, ह्या ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. तर तुम्ही, आम्ही दोन्ही अधिकारी रिस्पॉन्सिबल आहे त्या बाबतीत. तुम्हाला ज्या ज्या वेळेला काही वाटतंय, कमी जास्त वाटतंय, फक्त काही गोष्टी की आपल्यात बेबनाव होता कामा नये. तुम्ही तुमची भूमिका मांडताय, आम्ही आमची कामं करतोय. तर आपला तालुका आरोग्यपूर्ण, जी सामाजिक आर्थिक बाबतीत ज्या ज्या गोष्टी, राजकीय बाबतीत ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्या तुम्ही सौहार्दपूर्ण आपल्यासमोर मांडल्या पाहिजेत. त्याला रिस्पॉन्सिबल कशा पद्धतीनं आपल्याला त्या करता येईल त्या पद्धतीनं आपण करू. तुम्हाला सगळ्यांना येणारं वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशा शुभेच्छा देतो आणि आपला पत्रकार संघ, तुमची राज्य संघटना आणखीन भरभराटीला जावं अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.